आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे विदर्भ स्पेशल रेसिपी. एखाद्या वेळेस स्वयंपाकाचा जर कंटाळा आला तर ही रेसिपी अतिशय उत्तम आहे. अगदी पोटभरीची रेसिपी आहे ही. चला तर मग मी तुम्हाला करून दाखवते. एका परातीत 1.5 ग्लास कणिक घेतली, 1 ग्लास आणि अर्धा ग्लास गव्हाचं पीठ घेतलं आणि छान मळून घेतलं. थोडं मीठ घातलं आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेतलं. थोडं कडक असं पीठ मळायचं आहे. पोळीला जसं करतो तसं नाही, त्याच्यापेक्षा थोडं कडक असं मळून घ्यायचं आहे. आणि 15 मिनिटं झाकून ठेवलं. आता एक मसाला तयार करू. लसूण, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, थोडे धणे, हे दरदरीत वाटून घेतले. अगदी पोटभरीची रेसिपी आहे ही. बघा, तुम्ही मिक्सरमध्ये पण वाटू शकता, पण मी याच्यातच वाटलं खलबत्त्यात. जाडसर असं वाटायचं आहे. हे बघा, आता एका कढईत तेल घेतलं, मोहरी घातली, जिरं घातलं आणि वाटलेला मसाला घातला. मिरची, लसण, कढीपत्ता आणि धणे दरदरीत वाटून घेतलेले घातले आणि जरा वेळ परतून घेतलं. थोडं हिंग घातलं चिमूटभर, आणखी परतून घेतलं. टोमॅटो घातले 2 बारीक चिरलेले. छान टोमॅटो मऊ होतपर्यंत परतून घेतलं. हळद घातली, चिमूटभर सावजी मसाला घातला, धणे जिरे पावडर घातलं, चवीपुरतं मीठ घातलं आणि आणखी छान परतून घेतलं. टोमॅटो छानपैकी मॅश होतपर्यंत परतून घेतलं. हे बघा, आता त्यात शिजलेलं वरण घातलं. वरण अगोदर शिजवून घेतलं होतं आणि वरणाच्या दुप्पट पाणी घातलं. हे वरण थोडं पातळ असते कारण की त्यात या वरणात फळं घातल्यानंतर ते दाटसर वरण येतं. हे बघा, थोडं पातळच असते हे वरण. फळं घातल्यानंतर ते आणखी दाट होतं. थोडं आमचूर पावडर घातलं आणि छान उकळी येऊ दिली दणक्यात. हे बघा किती छान उकळी आली आहे. आता आपण फळं करून घेऊ. थोडं तेल घालून छानपैकी कणिक आणखी एकदा मळून घेऊ. मळून घेतली, छान मस्त मळून झाली आहे कणिक. आणि आता याच्यात थोडे थोडे गोळे घेतले, छोटे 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 असे गोळे घेऊन हातावर पुरीसारखे हातानेच पसरवून घेतले, असे चापट करून घेतले. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण फळं तयार केले. अशाच माझ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. Sawaji special, Vidarbha special recipe बघण्यासाठी. हे बघा, छान उकळी आली आहे. आता कोथिंबीर घातली भरपूर बऱ्यापैकी आणि आणखी उकळू दिलं. आता त्यात एक एक फळं घातले तयार केलेले. छान उकळी आल्यानंतरच ते फळं घालायची आहे. हे बघा, फळं वर येत आहे, आपोआपच येते ते वर. मग थोडं चमच्यानी अलगद असं हलवायचं, म्हणजे हे बघा किती छान फळं वर आले आहे. फळं वर आले की समजायचं की आपले फळं शिजले, छान शिजले आपले फळं. हे बघा किती छान वर आले आहे, किती छान सुंदर दिसत आहे आपले फळं. आता तडका करून घेऊ, फोडणी करून घेऊ. तेल घेतलं, जिरं घेतलं, मोहरी घेतली, हिंग घेतलं, लसूण घेतलं, कढीपत्ता घातला.
चिमूटभर हिंग घातलं आणि लाल तिखट घातलं 1 चम्मच. आमच्याकडे थोडं झणझणीतच असतं. आणि छानपैकी चुरचुरीत फोडणी दिली. वाव, मस्त मस्त छान घमघमाट सुटला आहे आपला वरणफळाचा. मस्त सुगंध दरवळतो. आता वरून चिमूटभर सावजी मसाला, चिमूटभर धने जिरे पावडर घातलं आणि कोथिंबीर घातली, थोडा गोडा मसाला घातला आणि झाकून 2 मिनिटं ठेवून दिलं. 2 मिनिटानंतर आपले वरणफळ तयार आहे खाण्यासाठी. मस्त झाले आहे झणझणीत आपले वरणफळ. वाव, बढिया, रेडी टू सर्व. मस्त, पाहताच खावंसं वाटतं. खूपच छान झाले आहे आपले वरणफळ. तुम्ही पण असे वरणफळ करून बघा. विदर्भ स्पेशल आणि सावजी स्पेशल, झणझणीत मस्त. आता कांदा, थोडी वरून कोथिंबीर आणि लिंबू. लिंबू पिळून खाल्लं तर खूप छान लागतं. उत्तम. हे झाले खाण्यासाठी तयार आपले वरणफळ. मस्त. वाव, काय दिसत आहे, बढिया. वाव, मस्त. बाय. खूप छान दिसत आहे आपले वरणफळ. मस्त. Wow, bye.